नमस्कार, मी नेहा संगई, news in मध्ये आपलं स्वागत. शेतीमालाला हमीभाव नाही, दुधाला दर नाही, कर्ज वाटपात घोळ घातलाय आणि सरकारमध्ये असलेल्या Shivsena चे आढळराव खासदार राहिलेत. पण 15 वर्षात खासदारांनी आमच्या प्रश्नांबद्दल ना आवाज काढला ना आमची विचारपूस केली. त्यामुळं यावेळी आमचं मत कोल्हेंनाच असा ठरावच खेड तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी केलाय. शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन आमच्या न्यूज इनच्या टीमनं शेतकऱ्यांची मतं जाणून घेतली. बघा शेतकरी राजा काय म्हणतोय.
नमस्कार, मी दीपक दराडे, news in मध्ये आपलं स्वागत. आपण शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आहे. लोक शेतकऱ्यांच्या बांधावर येऊन लोकांचे शेतकऱ्यांचे प्रश्न समजून घ्या असं म्हणतात. आपण शेतामध्ये येऊन बसलोय. आपल्यासोबत हे सगळे शेतकरी आहेत आणि शेतकऱ्यांची देशभरातली परिस्थिती अत्यंत विदारक आहे. परंतु खरंच काय परिस्थिती आहे? लोकसभा निवडणुकीला Shirur Loksabha मतदारसंघामध्ये 29 तारखेला ही लोक मतदान करायला जाणार आहेत, आपला लोकप्रतिनिधी निवडणार आहेत. त्यावेळी कुठले प्रश्न यांच्या मनामध्ये आहेत आणि त्यांची आत्ताची मनस्थिती काय, नेमकं कुणाला हे मतदान करणार आहेत, कुणाची हवा आहे, नेमकी ह्यांची परिस्थिती काय, ह्या सगळ्या गोष्टींवरती आपण त्यांच्याशी बोलणार आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. दादा, नेमकी काय परिस्थिती आहे शेतकऱ्यांची?
आता हे माझ्याकडे पावती आहे दुधाची. पाण्याला 20 रुपये बाटली भेटते 1 लिटरची, दुधाला 20 रुपये भाव आहे. हे पावती प्रूफ आहे माझ्याकडं. तर आढळरावने आतापर्यंत हे मोदी सरकारने काय केलं बुवा दुधाचं? 5 रुपये जे अनुदान देणार होतं ते सुद्धा आम्हाला मिळालं नाही. मग याचा हा प्रश्न कोण सोडवणार? तर आमचा विरोध आहे आढळरावला. अमोल कोल्ह्यालाच आम्ही नवीन उमेदवार निवडून देणार.
काय परिस्थिती दादा, शेतकऱ्याची परिस्थिती काय? खरंच प्रश्न सुटलेत का 5 वर्षात?
शेतकऱ्याची परिस्थिती म्हणजे शेतकऱ्याला हमी भाव पाहिजे. हमी भाव म्हणजे शेतकऱ्यांनी 10 रुपये खर्च केला तर कमीत कमी 10 त्याला भेटून 5 निदान एक्स्ट्रा त्याला भेटलं पाहिजे ना. त्याचा परपंच कशावर चालणार? कर्ज आहे, लग्न आहे, अमकं आहे, तमकं आहे, हा खर्च कशावर भागवणार शेतकऱ्यांनी? काय तेव्हा सरकारने कर्जमाफी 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 तुम्ही देऊच नका, पण आम्ही कष्ट केलेले ते आमच्या कष्टाचं मोल हे दिलंच पाहिजे ना, नको द्यायला का? तेव्हा त्याच्याकरता नुसती अफवा, नुसत्या बनवाबनवीची उत्तरं दिली. कर्जमाफ सरसकट कर्जमाफ करू म्हणून सांगितलं आणि काही लोकांना केलं माफ तर काही लोकांना तशीच वाऱ्यावर सोडली. काय तेव्हा कर्जमाफी करताना सगळ्यांचा विचार करायला पाहिजे होता, सगळ्यांचा काही विचार केलेला नाही. तो
तुमच्या गावामध्ये किती शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली?
सहा शेतकऱ्यांना फक्त माफ झाले, 6 शेतकरी फक्त. 500 शेतकरी आज 500 शेतकरी आहेत गावामध्ये, 500ला जास्त असतील, पण 500 शेतकऱ्यातून 6 लोकांना जर माफ होत असेल तर कसं काय बाकीच्यांनी काय करायचं?
मग त्यांनी मग शेतकऱ्यांनी कर्ज काढलं, कर्ज काढल्याच्या नंतर त्यांनी हे केलं, ते कर्ज कशावर भरायचं? जर मालाचंच 4 रुपये जर झालंच नाही तर ते भरायचं कशाने? काय करायचं? पर्याय जर नसल्यावर त्यांनी काय करायचं? फाशी घ्यायची का आत्महत्या करायची का काय करायचं? नक्की काय करायचं?
माझ्यासोबत आणखी आणखी शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ नेमकं काय परिस्थिती.
हो, मी काय म्हणतो,
Shirur Loksabha मतदारसंघामध्ये आढळराव आज 15 वर्षे खासदार आहेत. त्यांना ना वाक्य बुद्रुकमध्ये तुम्ही किती वेळा व्हिजिट दिली एवढंच फक्त माझं त्यांना विचार नाही की वाक्य बुद्रुक कुठे आहे आणि तुम्ही किती वेळा वाक्य बुद्रुकला आली. त्यामुळे ह्यावेळेस तुम्हाला वाक्य बुद्रुकमधून काही मतदान होणार नाही असं ठामपणे आम्ही सांगू शकतो.
का पण कारण काय? फक्त न येणं
कारण व्हिजिटच नाही, कामं नाही, व्हिजिट नाही किंवा काय लोकांची परिस्थिती काय आहे हे सुद्धा कधी जाणून घेतलं नाही.
एवढंच एक कारण असू शकतं.
जे वाकी बुद्रुकनी मतदान केलं आहे त्यांना आज 5-6 वेळा, 3-4 वेळा, जर तुम्ही त्या वाकी बुद्रुकला कधी भेटच दिली नाही की तुमची परिस्थिती काय पाहायला, तर तुम्हाला परत निवडून द्यायचा अधिकारच नाही.
काय परिस्थिती आहे इथं?
काहीच केलं नाही त्यांनी वाक्य बुद्रुकमध्ये. एखादं काम दाखवा त्यांनी वाक्य बुद्रुकमध्ये, मग आम्ही त्यांना विचारू शकतो किंवा मतदान देऊ शकतो. त्यांनी येऊन सांगावं की आम्ही हे काम केलं आहे वाक्य बुद्रुकमध्ये. आमच्या मंदिराकरता विठ्ठल रुक्माई मंदिराकरता आम्ही त्यांना 3 वेळा गेलतो. आम्हाला 10 पैसे सुद्धा निधी त्यांनी दिलेला नाही.
अहो मोदी सरकारला मुळात प्रपंच नाही, त्यामुळे त्याला गोरगरिबांच्या प्रपंचाची जाणच नाही. ज्याला गोरगरिबांच्या प्रपंचाची जाण आहे, शिवाय Sharad Pawar साहेब असतील यांना गोरगरिबांच्या प्रपंचाची जाण आहे, तेच शेतकऱ्यांचं काहीतरी भलं करू शकतील. मोदीला काही करता येणार नाही.
शेतकऱ्यांचे प्रश्न संसदेत मांडण्यासाठी आढळरावांनी किती प्रयत्न केले किंवा इथल्या शेतकऱ्यांचे प्रश्न सुटावेत म्हणून काय प्रयत्न?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच प्रयत्न केले नाही त्यांनी, प्रयत्नच केले नाही. काही प्रयत्न केले असते पेपरला कळलं असतं, टीव्हीला कळलं असतं. त्यांनी फक्त स्वतःचा प्रपंच सुधारवला आहे. गोरगरिबांच्या प्रपंचाचं, सर्वसामान्य जनतेच्या प्रपंचाला काही घेणं देणं नाही.
मतदार
स्वतःच्या पोटाचे किंवा स्वतःचा प्रपंच मोठा करण्यासाठी त्यांनी त्याच्यापुढे त्यांनी लाख प्रयत्न केले असतील, पण गोरगरिबांकरता त्यांनी काहीच केलेलं नाही.
हा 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 जो एरिया आहे हा सगळा इंडस्ट्रियल एरियाच्या जवळ आहे, तर इथं
फिरकलेच नाही मतदारसंघात तर.
अहो विमानतळ नाही येऊन दिलं तर दुसरं काय देतात?
स्थानिकांना रोजगार मिळावं किंवा काय मिळावं याच्यासाठी किती प्रयत्न?
अहो, ज्या माध्यमातून विमानतळाच्या माध्यमातून गोरगरिबांना रोजगार मिळाला असता ते विमानतळ त्यांनी होऊनच दिलं नाही.
विमानतळ होऊन नाही दिलं.
त्यामुळे कसं काय गोरगरिबांना नोकऱ्या मिळणार?
अहो बैलगाड्याबद्दल आम्हाला आहे ना मोठं मोठं आश्वासन दिले. दिल्लीला गेलो, इकडे गेलो, तिकडे गेलो, लोकांना सांगतो, काही यांनी केलं नाही आमच्यासाठी. बैलगाड्यासाठी काहीच केलेलं नाही. एक आमचा शेतकरी बैलगाड्याच्या कुटुंबातून म्हणजे बाहेर असं बुवा लोक जमून, शेतकरी जमून एक जागी यात्रा भरून मजा यायची गावकीला, त्यांनी काहीच केलं नाही आमच्यासाठी. जर नाही कुठं कांद्याला भाव नाही, बटाट्याला भाव नाही, काहीच नाही. शेतकरी तटतटा उपाशी मरतील अशी यांची परिस्थिती. आढळरावला कधीच निवडून देणार नाही आम्ही, अमोल कोल्हेलाच निवडून देणार आहे, जाहीर सभेत सांगतो आम्ही.
अहो, बैलगाड्याच्या माध्यमातून आहे ना बाकीचे लोक व्यवसाय करत होते छोटं, कोणी गाडी गाडी विकायची, कोणी भेळ विकायची, ते गोरगरिबांचे पोटं भरायची. त्या बैलगाड्यांच्या शर्यती बंद झाल्यामुळं आज हजारो जणांचे रोजगार बुडालेत.
टेम्पोवाल्याला सर्व साधन.
टेम्पोला टेम्पोवाल्यांना भाडं मिळायचं आणि समाज एकत्र राहायचा, समाजाची एकी राहायची. त्या बैलगाड्याच्या माध्यमातून यात्रा व्हायच्या, यात्रेच्या माध्यमातून गावचा विचार व्हायचा, गावच्या विचारातून अनेक सुविधा निर्माण व्हायच्या पुढं विकासाच्या.
यात्रेचे नाही.
आपल्यासोबत इथं गृहिणी पण आहेत. शेतकऱ्यांची अर्थव्यवस्था ही सगळी कोलमडून पडली असं हे सगळं साधारणपणे चित्र दिसतंय. नेमकं घर चालवताना एक शेतकरी कुटुंबामध्ये किती अडचणी किंवा कशा परिस्थितीला सामोरं जावं लागतं?
गॅस आपण पाहतो, गॅस आता 900 रुपयाला गॅस झालेला आहे. पूर्वी तेवढा नव्हता. त्याच्यामुळे महिलांना गॅस बद्दल चुलीवर स्वयंपाक करावा लागतो. आणि आता काय पहिल्यांदा वेळ होता, आता वेळ नाही आहे ना. त्याच्यामुळे महिलांना गॅसची फार अडचण आहे. आणि शेतीमालाला भाव रॉकेल तर मिळतच नाही आहे.
रॉकेल पण द्यायला
आणि शेतीमालाला भाव नसल्यामुळे शेतकरी महिला खूप अडचणीत आलेल्या आहेत. खासदार पोहोचलेच नाही तर काही सांगितलंच नाही, पोहोचलेच नाही अजून आतापर्यंत.
खासदार कसे आहे तेच आम्हाला माहीत नाही.
खासदार काही महिलांना तर माहितीच नाही, छोट्या मुलांना माहिती नाही तर.
काळे का गोरे हेच माहीत नाही खासदार.
हां.
खासदार फक्त चित्रातच पाहिलाय.
आणि सगळ्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा, स्थानिकांना रोजगार नाही इथं. Shirur Loksabha मतदारसंघात रांजणगावसारखी MIDC आहे, चाकणसारखी MIDC आहे, ती औद्योगिक वसाहतीत एक नंबरची MIDC Chakan. पण आज स्थानिकांना रोजगार नाही. माझ्याकडे डबल डिग्री आज, तर मला रोजगार नाही, मला नोकरी नाही कुठं. कारण आढळरावच्या स्वतःच्या विदेशात कंपन्या दोन दोन, त्यांनी इथं स्थानिकांना रोजगार देण्यासाठी काही केलेलंच नाही. पहिली गोष्ट, सगळेच तरुण बेरोजगार आहेत आज.
शिरूर मतदारसंघातल्या शेतकऱ्यांमध्ये खासदार आढळरावांबद्दल तीव्र नाराजी आहे. हमीभाव नसणं, कर्जमाफीतला घोळ यामुळं ही नाराजी जास्त दिसून येते. निवडणुकीच्या निकालात ही नाराजी किती दिसेल हे निकालानंतरच कळेल.